नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानमध्ये पेशावर इथल्या विद्यापीठावर दहशतवादी हल्ला, 25 मृत्युमुखी, 4 दहशतवाद्यांना कंठस्नान. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये रशियन दूतावासाजवळ आत्मघातकी दहशतवादी हल्ला, 4 ठार. नव्या वीज दर धोरणाला केंद्र सरकारची मंजुरी, सर्वांना स्वस्त दरात वीज देण्यासाठी सरकारचा निर्णय. हैदराबाद विद्यापीठातल्या रोहितच्या आत्महत्येबाबतच्या काही घटनांचा विपर्यास झाल्याचं स्मृती इराणी यांचं प्रतिपादन. जलयुक्त शिवार योजनेच्या पहिल्या टप्प्यातली सर्व कामं 31 मार्चपूर्वी पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेद्वारा राज्यातला पाणी प्रश्न सोडवण्याचा राज्य सरकारचा विचार, बबनराव लोणीकर. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 418 अंकांनी कोसळला, 20 महिन्यातला नीचांक, निफ्टीचीही घसरण. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारत पराभूत. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. पाकिस्तानात पेशावर इथल्या बाचा खान विद्यापीठाच्या परिसरात दहशतवाद्यांनी आज केलेल्या हल्ल्यात 25 जणांचा मृत्यू तर 50हून अधिक जण जखमी झालेत. आज सकाळी दाट धुक्याचा आसरा घेत 12 दहशतवादी विद्यापीठ परिसरात घुसले. तेहरीके तालिबान या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. पाक लष्करानं केलेल्या कारवाईत 4 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. हा हल्ला घडला तेव्हा विद्यापीठात सुमारे 3600 जण उपस्थित असल्याची माहिती कुलगुरूंनी दिली. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील हल्ल्याचा निषेध केला आहे. अफगाणिस्तानची राजधानी काबूल इथं रशियन दूतावासाजवळ एका आत्मघातकी दहशतवादी हल्ल्यात 4 जण ठार तर 24 जण जखमी झालेत. एका आत्मघातकी दहशतवाद्यानं दूतावासाजवळ असलेली मिनी बस उडवून दिली. मात्र या हल्ल्यात रशियन दूतावासाला लक्ष्य करण्यात आलं होतं का हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आतापर्यंत कुठल्याही दहशतवादी गटानं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही. 14 वर्ष सुरू असलेली तालिबान घुसखोरी संपवण्यासाठी अफगाणिस्तान, पाकिस्तान, चीन आणि अमेरिका यांच्या चर्चा सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर हा दहशतवादी हल्ला झाला.
सर्वांना निरंतर आणि परवडणाऱ्या दरात वीज उपलब्ध व्हावी यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं आज नव्या वीज दर धोरणाला मान्यता दिली. स्वच्छ ऊर्जा निर्मितीला चालना देणं, डिस्कॉमचं योग्य नियोजन आणि गुंतवणुकीला चालना देण्याचं उद्दिष्ट या नव्या धोरणात आहे. गुंतवणुकीला प्रोत्साहन देतानाच पर्यावरण आणि नवीनीकरणीय ऊर्जा यांना या धोरणात प्राधान्य देण्यात आलं आहे. वीज वितरण कंपन्या अधिक कार्यक्षम व्हाव्यात यासाठी नियामक प्रणाली मजबूत करण्यावरही या धोरणात भर देण्यात आला आहे. केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. शहरातील घनकचऱ्यापासून तयार करण्यात येणाऱ्या कंपोस्ट खताच्या विक्रीसाठी टनामागे 1500 रुपयांची मदत द्यायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे, अशी माहिती केंद्रीय रसायन आणि खत मंत्री अनंत कुमार यांनी याच पत्रकार परिषदेत दिली. देशाच्या IRNSS-1E या दिशादर्शक उपग्रहाचं इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आज श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण केलं. भारतीय क्षेत्रीय दिशादर्शक प्रणालीतल्या 7 उपग्रहांपैकी हा पाचवा उपग्रह आहे. ध्रुवीय प्रक्षेपक यान C-31 द्वारे सकाळी 9:31 हा उपग्रह अवकाशात झेपावला. दिशादर्शक प्रणालीसाठी स्वतःचा उपग्रह असणाऱ्या देशांच्या पंक्तीत बसण्याच्या दिशेनं भारतानं टाकलेलं हे आणखी एक पाऊल आहे. जमिनीवरच्या एखाद्या वस्तूच्या अचूक स्थानाविषयीची माहिती या प्रणालीमुळे मिळणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोच्या शास्त्रज्ञांचं आजच्या यशाबद्दल अभिनंदन केलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे अध्यक्ष AS Kiran Kumar यांनी देखील शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलंय. हैदराबाद विद्यापीठातील रोहित वेमुलाच्या आत्महत्येची घटना दुर्दैवी असल्याचं सांगून काही घटनांचा विपर्यास करण्यात आल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी सांगितलं. त्या आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. रोहितनं आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या पत्रात कोणाचंही नाव नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. राज्य पोलीस या घटनेची चौकशी करत असून चौकशी अहवाल हाती आल्यानंतर कारवाई करण्यात येईल असं सांगून हा दलित आणि दलितेतर यांच्यातील संघर्ष नाही असंही त्या म्हणाल्या. रोहित वेमुलाच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं इराणी यांनी सांगितलं. वसतिगृहातून केलेल्या निलंबनाला विद्यार्थ्यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं, मात्र न्यायालयानं स्थगिती द्यायला नकार दिला होता अशी माहिती त्यांनी दिली. विद्यापीठानं नियमानुसार कारवाई केल्याचंही त्या म्हणाल्या. दरम्यान रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, या प्रकरणी कुलगुरूंना त्वरित निलंबित करावं अशी मागणी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. हैदराबाद विद्यापीठाला भेट दिल्यानंतर त्यांनी ही मागणी केली. भारत आणि ग्रेट ब्रिटननं व्यापार आणि बाजारपेठा खुल्या करण्याला मान्यता दिली आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत मंदी येण्याच्या भीतीच्या पार्श्वभूमीवर व्यापारवाढीला चालना देण्यासाठी तसंच आराखड्यात सुधारणा करण्यासाठी आणि कर चुकवेगिरीशी संबंधित मुद्द्यांवर तोडगा काढण्यासाठी व्यापार आणि बाजारपेठा खुल्या करण्याला मान्यता देण्यात आली आहे.
भारताचे वित्तमंत्री अरुण जेटली आणि ग्रेट ब्रिटनचे अर्थमंत्री जॉर्ज ओसबॉर्न यांच्या लंडन इथं झालेल्या चर्चेनंतर या दोन्ही देशांमध्ये आर्थिक संबंध मजबूत करण्याबाबत एकमत झालं. जलयुक्त शिवार योजनेच्या पहिल्या टप्प्यातील सर्व कामं 31 मार्चपूर्वी पूर्ण करून योजनेसाठीचा निधी पूर्णपणे विनियोग करावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. राज्यातील टंचाई परिस्थिती, जलयुक्त शिवार योजना तसंच रोजगार हमी योजनेच्या कामाचा आढावा आज मुख्यमंत्र्यांनी मंत्रालयातून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतला, त्यावेळी ते बोलत होते. जलयुक्त शिवार योजनेची उद्दिष्टपूर्ती करताना कोणतीही हयगय करू नका, असे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना दिले आहेत. जलयुक्त शिवार योजनेमध्ये सहभागी झालेली गावं वॉटर न्यूट्रल करण्याचं उद्दिष्ट सर्व जिल्ह्यांनी पूर्ण करावं, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. राज्य शासनानं मागेल त्याला शेततळं ही योजना जाहीर केली असून त्याअंतर्गत जास्तीत जास्त शेततळ्यांची कामं हाती घ्यावीत, तसंच रोजगार हमीच्या कामावरील मजुरांना जॉब कार्ड देण्यासाठी विशेष मोहीम सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल या प्रस्तावित योजनेद्वारे राज्यातला पाणी प्रश्न सोडवण्याचा राज्य सरकार विचार करत आहे, अशी माहिती पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिली. मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. राज्यातल्या टंचाईग्रस्त जिल्ह्यांमधील 1000 गावांमधल्या नळ दुरुस्तीची कामं हाती घेण्यात येणार असून त्यासाठी 100 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. तर नवीन नळ पाणी योजना कार्यान्वित करण्यासाठी 4 वर्षांचा आराखडा तयार करण्यात आला असून त्यासाठी दरवर्षी 600 कोटी रुपये खर्च येणार असल्याचं लोणीकर यांनी सांगितलं. मराठवाड्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या उपवर मुलींचा सामूहिक विवाह 24 एप्रिलला करण्याचंही शासनानं ठरवल्याचं लोणीकर म्हणाले. आजही समाजात अनेक व्यक्ती, संस्था सकारात्मक काम करत समाजाला दिशा देण्याचं काम करत आहेत. अशा व्यक्तींना समाजाबरोबर आणणाऱ्या पत्रकारांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा गौरव केला पाहिजे, असं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघातर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारांचं आज मंत्रालयात वितरण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो, त्यामुळेच यापुढे वार्ताहर संघानं जे पत्रकार समाजातल्या चांगल्या घटना घडामोडी आपल्याला वृत्तपत्रातून मांडतील त्यांचाही सत्कार करावा, असं तावडे म्हणाले. ठाण्यातल्या दैनिक सकाळचे मुख्य प्रतिनिधी दिलीप शिंदे आणि अंबाजोगाई इथल्या लोकाशाचे प्रतिनिधी प्रदीप तरकसे यांना यावेळी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. बंद पडलेल्या कापड गिरण्यांमधील कामगारांसाठी हाती घेण्यात येणाऱ्या पुनर्वसन योजनेची तपशीलवार माहिती राज्य सरकारनं सादर करावी, असे निर्देश आज मुंबई उच्च न्यायालयानं दिले. मोक्याच्या जागी असणाऱ्या या गिरण्यांच्या जमिनीची विक्री आणि विकास करायला राज्य सरकारनं परवानगी दिली आहे.
गिरणी कामगार संघटनेनं या संदर्भात दाखल केलेल्या याचिकेवरील सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती अभय ओक यांच्या अध्यक्षतेखालील पीठानं हे निर्देश दिले. मुंबई आणि राज्यातील कापड गिरण्या विविध कारणांनी बंद पडल्यामुळे आणि त्या इतर ठिकाणी हलवल्यामुळे कामगारांच्या उदरनिर्वाहाचं साधन बंद झाल्यामुळे त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलांमधलं वाढतं लैंगिक शोषण चिंतेचा विषय होत आहे. त्यामुळे विनयभंग, बलात्काराच्या वाढत्या घटना यामुळे मुलांना स्पर्शज्ञान असणं निकडीचं ठरू लागलंय. यासाठी Maharashtra association of resident doctors अर्थात मार्ड या संस्थेनं लहान मुलं आणि पालकांमध्ये जनजागृती करण्यासाठी good touch and bad touch या नावानं मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेविषयी अधिक माहिती देण्यासाठी मार्डचे अध्यक्ष डॉक्टर सागर मुंदडा आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. बालकांमधला लैंगिक शोषणाचा प्रश्न अतिशय गंभीर असा आहे आणि जगभरातही त्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आपल्या राज्यात आणि मुंबईत सगळीकडे त्याचं प्रमाण जे वाढलेलं दिसतंय, काय सद्यस्थिती आहे असं सांगाल?
सध्या स्थिती जर आपण बघितली तर भारतात सगळ्यात मोठा दुर्दैव असा आहे की एकही स्टडी अशी नाही आहे ज्याच्यात भारतात नेमकं याचं प्रमाण किती आहे हे दर्शवणारी स्टडी एकही नाही आहे. मात्र जर आपण अप्रॉक्सिमेट फिगर्स बघितले तर 40% मुलं जे असतात लैंगिक शोषणाला एक्सपोज्ड असतात. म्हणजे दर 10 मागे 4 मुलांना लैंगिक शोषण होऊ शकतं अशी आकडेवारी सांगतात. अजून आकडेवारी अशी सांगतात की भारतात दर 10 मुलींपैकी 2 वर लैंगिक शोषण होतं आणि अजूनही जास्ती आश्चर्याची गोष्ट आहे की दर 10 मुलांपैकी एकावर लैंगिक शोषण होतं. तर हे खूप मोठा आकडा आहे. मात्र भारतात, महाराष्ट्रात हे याच्यावर खूप जास्ती दुर्लक्ष झालेलं आहे आतापर्यंत.
बरोबर, अशी याची निश्चित आकडेवारी सांगणं खरं तर कठीणच आहे, पण या विषयाकडे एकूणच एकंदर बघण्याचा आपल्याकडे दृष्टिकोन तेवढा गांभीर्याने घेतला जात नाही असं वाटतं का तुम्हाला?
हो, नक्कीच वाटतं. सगळ्यात अगोदरची गोष्ट आहे की आपण हे एक्सेप्ट केलं पाहिजे की हे जे गोष्टी आहेत जरी किती दुर्दैवी असल्या तर आपल्या समाजात घडतायत. जेव्हा आपण हे एक्सेप्ट करणार तर आपण पुढचं पाऊल घेणार. एक्सेप्ट केल्यानंतर जर आपण बघायला गेलो तर आपल्या समाजात किती होतंय तेव्हा आपल्या लक्षात येईल की हे प्रमाण खूप जास्ती आहे. मात्र आपल्या संस्कृतीचं कारण देऊन किंवा दुसरे काही कारण देऊन आपल्या देशात असंच होत चाललंय की त्याला गांभीर्याने बघितलं जात नाही आणि बहुतांश वेळेस जे लैंगिक शोषण करणारे लोक असतात, जे अब्युजर्स असतात, ते घरचेच असतात. म्हणजे वडिलांचे भाऊ किंवा आईचे भाऊ, मामा, काका. त्यामुळे त्या गोष्टींना दाबलं जातं, त्यांना बरोबर समाजासमोर आणलं जात नाही. त्यामुळे या गोष्टीवर खूप गांभीर्याने बघण्याची गरज खूप आहे.
बरोबर. नेमकं आता बालकाचं एखाद्याचं लैंगिक शोषण झालेलं आहे हे ओळखायचं कसं, म्हणजे काय लक्षण असतील? समजा एखादं लहान मूल घरी आलं पण त्याच्या आई वडिलांनी किंवा पालकांनी नेमकं कसं ओळखायचं हे?
हे बघा, त्याचे काही सायन्स असतात. नेमकं हे झालं तरच लैंगिक शोषण झालंय असं कोणी ओळखू शकत नाही. मात्र जर अगोदर हसणारा खेळणारा मुलगा असेल आणि एकदमच तो कोणाशी बोलत नसेल, खूप विड्रॉल झाला असेल किंवा शाळेत जात नसेल किंवा काही लोक जे नातेवाईक आहे घरी आले त्यांच्याशी बोलत नसेल, तर पालकांनी निश्चित याची नोंद केली पाहिजे आणि मुलाला कॉन्फिडन्समध्ये घेऊन त्याला बरोबर प्रश्न विचारले पाहिजे. त्याचे जे प्रायव्हेट पार्ट्स आपण म्हणतो, प्रायव्हेट अंग जे असतात, ते एकदा तपासून बघितले पाहिजे की तसं काही प्रकार घडलंय की नाही.
बरं, कारण का अलीकडे पालक दोन्ही म्हणजे आई आणि वडील दोन्ही नोकरी करणारे असतात, त्यामुळे घरी आल्यानंतर पालकाशी कशा प्रकारे संवाद साधायचा आणि मग त्याच्यातून त्याच्याकडून ओळखून घ्यायचं, म्हणजे हे जे काही फ्रेंडली रिलेशन आहे ते पालकांनी कसं डेव्हलप केलं पाहिजे?
हो हो हो. हे बघा, त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की पालकांनी या विषयासंबंधी मुलांशी फ्रीली बोललं पाहिजे. आपल्या समाजात अजूनही असं आहे की लैंगिक शिक्षण किंवा लैंगिक शोषण किंवा सेक्सशी आपण जे काही संघटित असतं म्हणतो ते पालक आणि मुलांमध्ये संवाद होत नाही. तर ते होणं गरजेचं आहे. जेव्हा ते होईल तरच मुलाला कॉन्फिडन्स येईल, तेव्हाच त्याला वाटेल की मी माझ्या पालकांशी असं काही झालंय तर शेअर करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं हे. दुसरी गोष्ट अशी आहे, आपल्या शिक्षण प्रणालीत ही गोष्ट शिकवली जात नाही, मात्र हे खूप गरजेचं आहे की आपल्या सिलेबसमध्ये जेव्हा पोरं चौथी ते आठवी या कक्षेत असतात, शिक्षण प्रणालीत याचा समावेश झाला पाहिजे, जेणेकरून सगळ्या मुलांना त्याच्याबद्दल बेसिक जी माहिती आहे ते तरी असणार.
बरोबर. काय प्रकार असतात लैंगिक शोषणाचे लहान मुलांमध्ये?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नेमकं आम्ही आमच्या मोहीमचंच नाव आहे गुड टच बॅड टच. तर गुड टच चांगला स्पर्श म्हणजे काय आणि बॅड टच वाईट स्पर्श म्हणजे नेमकं काय. तर गुड टच जेव्हा आपण म्हणतो, गुड टच आपण जेव्हा म्हणतो तर जेव्हा आई वडील मुलाला प्रेमाने पाठीला हे करतात किंवा गालाला चुंबन घेतात तर ते गुड टच आहे.
हात फिरवलाय,
किंवा शाळेत शिक्षक जर मुलाला शाबास म्हणत असेल किंवा पाठीला काय करत असेल किंवा 10 लोकांसमोर त्याचं अभिनंदन करत असेल तर हे गुड टच आहे. वाईट टच म्हणजे काय? तोंडावर चुंबन घेणे किंवा जे प्रायव्हेट अंग आहे तिथे स्पर्श करणे किंवा मुलाला असं काहीतरी करणे आणि नंतर सांगणे की याच्याबद्दल जर तू कोणाला सांगितलं, याच्याबद्दल कोणाला सांगितलं तर बघ माझ्यासारखं वाईट नाही, किंवा अशी काही गोष्टी ज्याच्यात मुलं कम्फर्टेबल नाहीये, हे नेमके वाईट टच आहे. तर यांच्यातला फरक आपण समजून घेतला पाहिजे, कारण खूप वेळेस असं होऊ शकतो की पालकांनी किंवा आजी आजोबांनी नॉर्मली त्यांना हे केलं असेल, स्पर्श केला असेल, पण खूप जास्ती जर त्याचा डोक्यात बसली ती अतिरेक झाला तर ते चांगल्या स्पर्शालाही वाईट स्पर्श समजू शकतात.
अतिरेक झाला. हा, बरोबर. बरोबर, एक्झॅक्टली. म्हणजे खरं तर हे स्पष्टीकरण देणं किंवा समजावून सांगणं हे देखील तितकंच कठीण काम आहे.
हो, अगदी कठीण आहे. मात्र आपल्या देशात, आपल्या समाजात अजून तितका अवेअरनेस आला नाहीये.
बरोबर.
तर नेमकं गुड टच म्हणजे काय, नेमकं चांगलं स्पर्श म्हणजे काय आणि वाईट स्पर्श म्हणजे काय, इतकं पण जर प्रत्येक पालकाला कळलं किंवा प्रत्येक मुलाला ही जाणीव आली तर मी म्हणेल की आपण यशस्वी ठरू.
मी आता म्हणणारच होते की ही तुम्ही जी मोहीम good touch and bad touch ही सुरू केलेली आहे, अलीकडेच सुरू केलेली आहे, काय म्हणजे फारसा काळ झालेला नाहीये, साधारण महिनाभरच झालेला आहे, काय प्रतिसाद कशा प्रकारचा तुम्हाला मिळतो याला?
हो हो. हे बघा, सगळ्यात अगोदर आम्ही हे मागच्या महिन्याला डिसेंबरमध्ये सुरू केली होती मोहीम आणि याच्यात आम्ही असा निर्णय घेतला होता की आम्ही जे सगळे रेसिडेंट डॉक्टर आहोत, निवासी डॉक्टर आहोत, आम्ही जे पालक येतात ज्यांचे मुलं किशोरवयीन वयात चालले आहे किंवा लहान आहेत त्यांना आम्ही गुड टच, बॅड टच, चांगले स्पर्श, वाईट स्पर्श, लैंगिक शोषण याच्याबद्दल माहिती देऊ. पण आम्हाला असं लक्षात आलं की बहुतांश पालकांना याच्याबद्दल काहीच कल्पना नाहीये किंवा त्यामुळे आम्ही जरी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यापर्यंत मेसेज पोचला की नाही याची खात्री नसते. त्यामुळे आम्ही 1 जानेवारीपासून एक पुस्तिका तयार केली आहे मार्डनी काही डॉक्टरांसोबत मिळून, ज्यात एकदम सोप्या भाषेत मराठीत आणि इंग्रजीमध्ये चांगल्या पिक्टोरियल डिस्क्रिप्शन सोबत गुड टच काय, बॅड टच काय, लैंगिक शोषण कशाला म्हणतात पुस्तिका तयार केली आणि आम्ही ते पालकांना देतोय. याला मला खूप चांगला प्रतिसाद भेटतोय, कारण जेव्हा पालक ते वाचतात एकदम सोप्या भाषेत आहे, त्यांना नेमका मुद्दा काय तो लक्षात येतो आणि जेव्हा मुद्दा त्यांना लक्षात येतो ते या परिस्थितीमध्ये असतात की ते त्यांच्या मुलांना ते समजून सांगू शकतात.
बरोबर. या अशा प्रकरणांमध्ये खरं तर काळजी घेणं हे जास्त, precaution is better than cure. तर त्यासाठी काय करता येऊ शकेल, म्हणजे काय कुठल्या प्रकारचं आणखीन अवेअरनेस करण्यासाठी म्हणा किंवा कुठल्या प्रकारच्या उपाययोजना करता येऊ शकतील?
हे बघा, सगळ्यात अगोदर जसं मी म्हटलो की जसं तुम्ही म्हटलं की prevention is always better than cure आपण म्हणतो, तर आपण ही खात्री घेतली पाहिजे की जेव्हा आपलं मूल जे आहे चौथी ते आठवी साधारणतः हा जर वयोगट घेतला तेव्हा असे सगळे लैंगिक शोषण होण्याचे प्रकार जास्ती आहेत. जसं आपण बघितलं दादरमध्येही नुकताच झालं.
येस.
तर त्याच्यासाठी जर आपण याचा समावेश आपल्या शिक्षण प्रणालीत केला, आपल्या पुस्तकात केला, जे आपण शाळेत शिकवतो सेक्स एज्युकेशन म्हणून नव्हे तर सेफ्टी एज्युकेशन, तुम्हाला तुमच्या शरीराबद्दल जी बेसिक माहिती आहे ती असणं गरजेचं आहे. तर सेफ्टी एज्युकेशन म्हणून जर आपण आपल्या अभ्यास प्रणालीत याचा समावेश केलं तर हे गोष्ट, हे जे जनजागृती आहे प्रत्येक मुलापर्यंत जाईल, प्रत्येक पालकापर्यंत जाईल. एक ही गोष्ट. दुसरी गोष्ट, पालकांना आपण प्रोत्साहित केलं पाहिजे की जरी जे अब्युजर्स असतात बहुतांश वेळेस आपल्या ओळखीचे असतात, जर अशी काही घटना घडत असेल तर पुढे येऊन त्याला आपण ऍक्शन घेतली पाहिजे. सध्या अशी परिस्थिती आहे की बहुतांश पालक जरी त्यांना कळलं की असं काही घडतंय, घरचे लोक असल्यामुळे ते त्यांना दाबवण्याचा प्रयत्न करतात आणि याच्यामध्ये जे पालकांवरचा विश्वास असतं मुलांचं तेही जातं. तर पालकांनीही खूप प्रोॲक्टिव्हली याच्यात भूमिका घेतली पाहिजे. गव्हर्नमेंट लेवलवर शिक्षण प्रणालीत त्यांचा समावेश झाला पाहिजे आणि जे ऑफेंडर्स आहेत आपल्याकडे जरी कोणी रिपोर्ट केलं तर ते जे ज्युडिशियल सिस्टीम आहे ते इतकं लांबलचक आहे की त्यांना जस्टिस भेटत नाही.
बरोबर.
तर पॉस्को ऍक्ट जे आहे त्याच्या अंतर्गत जे जस्टिस भेटलं पाहिजे ते लवकर भेटलं पाहिजे. म्हणजे लोकांना हे प्रोत्साहन भेटेल की जर काही चुकीचं झालंय आणि जर कोणी काही चुकीचं केलं तर त्याला शिक्षाही होते.
बरोबर. पण असं तुमच्या पाहण्यात एखादं उदाहरण आहे का की म्हणजे ही केस रिपोर्ट पण केलेली आहे आणि त्यातून तो गुन्हेगार त्याचा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि मग त्याला कशा प्रकारची शिक्षा केली जाते?
हे बघा, केसेस रिपोर्टेड आमच्या बघण्यात आहे, माझ्या बघण्यात आहे, मात्र गुन्हा सिद्ध करणं इतकं सोपं नसतं. कारण जे आपले किशोरवयीन मुलं असतात ते खूप इनोसंट असतात, त्यांना नेमकं कळत नसतं की काय बोलायचंय.
बरोबर.
आणि जे अब्युजर्स असतात, जे विक्टिमाइज करतात मुलांना, ते खूप आपण शातीर जरी म्हटलं असे प्रवृत्तीचे असतात. तर हे प्रूव्ह करणं इतकं सोपं नाहीये.
बरोबर.
दुसरी गोष्ट, मुलांना माहीत नाही की नेमकं गुड टच आणि बॅड टच काय.
काय?
जर त्यांना हे क्रिस्टल क्लिअर असेल की हा म्हणजे चांगला स्पर्श आणि हे म्हणजे वाईट स्पर्श, तर ते जास्ती रिपोर्टिंग करतील. जर पालकांनी प्रोॲक्टिव्हली त्याच्याबद्दल दखल घेतली तर जितके केसेस त्यांच्यापर्यंत येतात ते सिस्टीमपर्यंत पोहोचू शकतील आणि मग जे रिपोर्टिंगचे केसेस आहे आणि मग नंतर शिक्षा होण्याचं प्रमाण आहे ते वाढेल, जे सध्या खूप खूप कमी आहे.
अच्छा, म्हणजे पालकांनी एक प्रकारे घरी किंवा मूल बाहेर जातं त्या प्रकारात आणि शिक्षक या दोघांनी खास करून काय म्हणजे विशेष करून अशी प्रामुख्यानं काय काळजी घेतली पाहिजे तुम्ही सांगाल?
प्रामुख्याने काळजी स्वतः तुम्ही समजून घ्या की काय केलं म्हणजे लैंगिक शोषण होतं. आणि याचे जसे आपण मुद्दे डिस्कस केले की चांगला बोलणारा मुलगा आता बोलत नाहीये, किंवा त्याला खूप रात्री झोपेतून तो परत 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 उठतोय, किंवा त्याला झोपेत बेड ओळं होतंय, असे जे प्रकार आहे हे सिग्नल्स आहे की काहीतरी तुमच्या मुलांसोबत चुकीचं घडतंय.
बरोबर.
तर तुम्ही स्वतः जाऊन मुलाचं कॉन्फिडन्स जिंका, त्यांना विश्वासात घ्या आणि मग त्यांना विचारा. जर आपण असं केलं तरच ते प्रश्न सुटणार. कारण स्वतःहून मुलं पालकांना सांगणे याचे प्रमाण जरी आपण किती जनजागृती केली तर तितकं वाढणार नाही, कारण ते तारुण्य असतात, त्यांना कळत नसतं.
बरोबर. डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात आणि खरं तर लैंगिक शोषण मुलांचं होण्याचा हा विषय तसा म्हणजे समजून म्हणजे अवेअरनेस करायचं म्हटलं तरी अवघडच आहे, पण ती गोष्ट तुम्ही आज तुमच्या मार्टच्या माध्यमातून तुम्ही सुरू केलेली आहे. तुमच्या या मोहिमेला शुभेच्छा आणि तुम्ही इथे आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, आभारी आहे. Thank you, thank you.
वळूयात पुढल्या बातम्यांकडे. मुंबई शेअर बाजारात आज दिवसभर नरमाईचं वातावरण राहिलं. दिवसअखेर निर्देशांक आज 418 अंकांनी कोसळून तो 24,062 या 20 महिन्यांच्या नीचांकावर बंद झाला. वृद्धिदराविषयी जागतिक चिंता तसंच तेलाच्या दरात झालेली आणखी घसरण यामुळे जोरदार विक्री झाल्यामुळे निर्देशांक गडगडला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी देखील 125.80 शतांश अंकांनी घसरून 7,309.30 शतांशांवर बंद झाला.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान परवानगी न घेता सभा घेतल्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आज कुर्ला न्यायदंडाधिकारी न्यायालयानं दिलासा दिला. केजरीवाल आज न्यायालयात हजर राहिले. 10,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर आणि हमीपत्रावर त्यांना प्रत्येक सुनावणीला हजर न राहण्याची सवलत दिली गेली. आपचे सतीश जैन यांनी हे हमीपत्र सादर केलं. मुंबई वाहतूक पोलिसांची परवानगी न घेता अरविंद केजरीवाल यांनी प्रचारसभा घेतली होती. शिवकाळात नेणाऱ्या रायगड महोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. किल्ले रायगड आणि पायथ्याशी असलेलं पाचाड गाव त्यासाठी सज्ज होत आहे. सिनेकला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पाचाड इथल्या शिवसृष्टीत भव्य तटबंदीमध्ये साकारलेलं तुळजाभवानी मंदिर नगारखान्याची प्रतिकृती थेट शिवकाळात गेल्याचा भास निर्माण करत आहे.
महाराजांच्या काळात जे जे गावात आणि महाराजांचं जे जनतेशी नातं होतं तर त्याचा एक प्रसंग केलेला आहे की आपल्या उजव्या बाजूला आऊसाहेबांचा वाडा दिसतो आणि ह्या बाजूला जे आहे ते डाव्या बाजूला महाराजांचा गड दिसतो आणि त्याच्यामध्ये असलेलं हे गाव ज्याच्यामध्ये रयतेचं जे नातं होतं महाराजांचं ते मांडण्याचा प्रयत्न केला.
हैदराबाद विद्यापीठातील दलित विद्यार्थी रोहित वेमुला याच्या आत्महत्येप्रकरणी दोषी असणाऱ्यांची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी रिपाई आठवले गटाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भूपेश थुलकर यांनी नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत केली. रिपाईतर्फे उद्या संपूर्ण राज्यात जिल्हा शाखांच्या धरणं आंदोलन आणि निदर्शनं करण्यात येणार असून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना निवेदनं देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. हैदराबाद विद्यापीठातील रोहित वेमुला या विद्यार्थ्याच्या आत्महत्येचा निषेध करण्यासाठी आज पुण्यातही NSUI तर्फे मोर्चा काढण्यात आला. नागपूरमध्ये झालेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान मातंग समाजानं काढलेल्या मोर्चात पोलिसांनी केलेल्या लाठीमाराच्या निषेधार्थ अखिल भारतीय मातंग संघ आणि भारतीय बहुजन आघाडीच्या वतीनं आज मुंबईत मंत्रालयासमोर मोर्चा काढण्यात आला होता. मातंग संघाचे अध्यक्ष बाबासाहेब गोपले यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. मातंग समाजावर झालेल्या लाठीमाराची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी, लाठीमारात जखमी झालेल्यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत द्यावी, दाखल केलेले गुन्हे रद्द करावेत, या समाजाला 8% आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ बैठक घेऊन केंद्र सरकारकडे शिफारस करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. राज्य सरकारनं 10 दिवसांच्या आत मागण्यांची पूर्तता केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील गोपले यांनी यावेळी दिला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज कार्ला गडावरच्या एकविरा देवी मंदिर आणि परिसराला भेट दिली. मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी 25,000हून अधिक देणगी देणाऱ्या भाविकांसाठी गोल्डन पासचं वाटप उद्धव ठाकरे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं.
युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे आणि एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि माजी आमदार अनंत तरे यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार आणि मुंबई मराठी पत्रकार संघाचे सदस्य राम प्रधान यांचं आज मुंबईत राहत्या घरी निधन झालं. राम प्रधान यांनी काही काळ दैनिक लोकसत्ताचे उपसंपादक आणि सकाळमध्ये सहसंपादक म्हणून काम केलं होतं. तसंच वृत्तपत्रीय लेखन, मासिक आणि दिवाळी अंकात त्यांनी कविता, कथा, लेखही लिहिले होते. त्यांच्या अनेक बालसाहित्य कथाही प्रसिद्ध आहेत. आंबेडकरवाद काल आज उद्या या त्यांच्या ग्रंथाला मुंबई मराठी वृत्तपत्र लेखक संघाचा उत्कृष्ट साहित्याचा पुरस्कार आणि राज्य सरकारचा उत्कृष्ट वाङ्मयाचा पुरस्कार देखील मिळाला आहे. ऑस्ट्रेलियातल्या कॅनबेरा इथं आज ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात आघाडीचे फलंदाज वगळता इतर फलंदाजांच्या ढिसाळ कामगिरीमुळे भारताची पराभवाची मालिका सुरूच राहिली आणि या सामन्यात भारताचा 25 धावांनी पराभव झाला. ऑस्ट्रेलियानं भारतासमोर विजयासाठी ठेवलेल्या 349 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना आघाडीच्या फलंदाजांनी धडाकेबाज सुरुवात करून दिली. सलामीवीर रोहित शर्मा 41 धावांवर बाद झाल्यानंतर 126 धावांची तडाखेबंद खेळी करणारा शिखर धवन आणि 106 धावा फटकावणारा विराट कोहली यांनी 212 धावांची भागीदारी केली. मात्र त्यानंतर भारतीय फलंदाजांनी केलेल्या हाराकिरीमुळे भारताचा डाव 323 धावांमध्ये आटोपला. त्याआधी प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियानं 50 षटकात 8 बाद 348 धावांचा डोंगर उभा केला. शतक ठोकणारा फिंच आणि 93 धावा करणारा वॉर्नर यांनी ऑस्ट्रेलियाच्या डावाला आकार दिला. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये थंडीचा कडाका कायम असून लेह इथं या मोसमातील उणे 16.4 अंश सेल्सिअस इतक्या नीचांकी तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात नाशिकमध्ये 5.8 अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. मुंबईत पारा 12.6 अंश सेल्सिअसपर्यंत खाली गेलाय, तर पुण्यातही 8.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात इतर काही ठिकाणीही थंडीचा जोर वाढला असून पुढल्या 2 दिवस हा कडाका कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30 किमान 13, नागपूर 26 13, पुणे नाशिक 27 6, कोल्हापूर कमाल 29, रत्नागिरी 30 15, सोलापूर 31 16 आणि अमरावती कमाल 27 किमान 11 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पाकिस्तानमध्ये पेशावर इथल्या विद्यापीठात दहशतवादी हल्ला, 25 मृत्युमुखी, 4 दहशतवाद्यांना कंठस्नान. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये रशियन दूतावासाजवळ आत्मघातकी दहशतवादी हल्ला, 4 जण ठार. नव्या वीज दर धोरणाला केंद्र सरकारची मंजुरी, सर्वांना स्वस्त दरात वीज देण्यासाठी सरकारचा निर्णय. हैदराबाद विद्यापीठातल्या रोहितच्या आत्महत्येबाबतच्या काही घटनांचा विपर्यास झाल्याचं स्मृती इराणी यांचं प्रतिपादन. जलयुक्त शिवार योजनेच्या पहिल्या टप्प्यातली सर्व कामं 31 मार्च पूर्वी पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेद्वारा राज्यातला पाणी प्रश्न सोडवण्याचा राज्य सरकारचा विचार, बबनराव लोणीकर. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 418 अंकांनी कोसळला, 20 महिन्यातला नीचांक, निफ्टीचीही घसरण. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारत पराभूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.